शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचाराला शाहूवाडी तालुक्याच्या उत्तरेला असणाऱ्या वारणा कानसा खोऱ्यात जोमानं सुरुवात झाली आहे. सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी प्राजक्ता पाटील यांनी तालुक्याच्या उत्तर भागातील गावांचा दौरा पूर्ण केला. शित्तूर वारुण येथील पावनाई गल्ली येथे घेण्यात आलेल्या कोपरा सभेला मोठ्या प्रमाणात महिला, तरुण तरुणी, वयोवृद्ध लोकांनी गर्दी केली होती. प्राजक्ता पाटील यांच्या आगमनाच्या वेळी महिला वर्गाने पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी पूनम देसाई यांनी समस्त महिला वर्ग आपल्या पाठीशी असून आबांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना प्राजक्ता पाटील म्हणाल्या, सदरची निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. त्यामुळे लोकसभेला निसटत्या स्वरूपात झालेल्या पराभवाचं रूपांतर यावेळी विधानसभेला विजयात करून सत्यजित आबांना भरघोस मताने आमदार करूया, अशी विनंती त्यांनी यावेळी मतदार बंधू भगिनी आणि तरुणांना केली. यावेळी बोलताना बाळासाहेब पाटील यांनी जीवाचं रान करून भरघोस मतांनी आबांना निवडून आणण्याचा चंग येथील युवक वर्गाला बांधून कामास सुरुवात केल्याचं सांगितलं. S P S न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूरवारून.